नागरिकांनो, पावसाळा म्हटलं की जसा पाऊस आला तसं पावसात भिजणं आलं, त्याच्यासोबत दूषित पाणी आलं, दूषित अन्न आलं आणि त्या पावसामध्ये जगणारे कीटक आले. कीटकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा माणसाचा शत्रू मानला जातो तो म्हणजे मच्छर किंवा डास हाही आला. आता ह्या सगळ्या बाबींपा बाबीमुळे होणारे पावसाळी साथीचे आजार जे तयार होतात त्यांच्यापासून आपल्याला कसं वाचावं ह्यासाठी हा शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वात पहिला मुद्दा येतो की पावसात भिजणं. पावसात भिजण्यापासून तयार होणारा चालू होणारा आजार सर्दी पडशा खोकल्यापासून सुरुवात होऊन तो अगदी न्यूमोनिया किंवा दम्याच्या पेशंटला दम्यापर्यंत घेऊन जातो. त्यामुळं भिजणं टाळलं पाहिजे. आणि भिजण्यामुळे ओल्यावामुळे निर्माण होणारा फंगल इन्फेक्शन हा त्वचेचा आजार हाही पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात त्रास देऊ शकतो. आणि फंगल इन्फेक्शन पावसाळ्यात जे फंगल इन्फेक्शन होतं ते बरं करणं बरेचदा फार कठीण जातं. त्यामुळे भिजणं टाळलं पाहिजे, ओलावा टाळला पाहिजे, ड्रायनेस मेंटेन केला पाहिजे, ओली कपडे व आणि ओली कपडे टाळली पाहिजेत आणि सुखा आणि ड्राय कपडे घातली पाहिजेत, ड्रायनेस मेंटेन केला पाहिजे. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा येतो ती दूषित पाणी आणि दूषित अन्न याच्यापासून निर्माण होणारे आजार म्हणजे कावीळ, टायफॉईड, जुलाब अतिसार यासारखे आजार. तर यासा यासारख्या आजारांसाठी आजारांपासून वाचण्यासाठी आपल्याला पाण्याचं विशेष करून पथ्य आणि पाण्याचं विशेषतः आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तर पाण्याची काळजी घेणं म्हणजे पाणी उकळून म्हणजे अगदी बुडबुडे येतील इथपर्यंत उकळवलं पाहिजे. असं उकळलेलं पाणी तुम्ही अगदी ते थंड होऊन कशाही पद्धतीने चांगल्या पात्रामध्ये स्टोअर करून, शुद्ध पात्रामध्ये स्टोअर करून ते कसंही पिऊ शकता. पण पाण्याचा सर्वात महत्त्वाचा रोल आहे. त्याच्यानंतर अन्न आपल्याला उघड्यावरचं काही खायला नाही पाहिजे. जर खायची वेळच आली, बाहेरचं खाऊच नये. जर खायची वेळच आली तर वेल कुक्ड आणि फ्रेश फूड असलं पाहिजे. म्हणजे गरम गरम आणि ताजे ताजे पदार्थ आणि गरम गरम पदार्थ खाल्ले तर त्याच्यामध्ये जरा इन्फेक्शन होण्याचे कमी चान्सेस असतात. घरी देखील शिळे पदार्थ शक्यतो टाळावेत, ताजं अन्नच खाल्लं पाहिजे. आणि तिसरा आणि महत्त्वाचा सगळ्यात किचकट विषय म्हणजे डासांपासून किंवा कीटकांपासून वाचणं. कीटकांपासून होणारे आजार म्हणजे malaria, dengue, tie malaria, dengue, chikungunya असे आजार. आणि हे आजार शक्यतो फार गंभीर आपल्याला त्रास देऊ शकतात. त्यासाठी ह्या डासांपासून वाचण्यासाठी आपण अवश्य काळजी घेणं गरजेचं आहे. ह्या काळजीमध्ये जिथे डास निर्माण होतात असं साठवलेलं पाणी हे वारंवार बदलणं आणि त्याच्यासोबतच डासांपासून वाचण्यासाठी आपण जे काही डासांच्या मच्छरा मच्छरदाण्या असतील, डासांच्या अगरबत्त्या असतील किंवा काही इतर काही क्रीम वगैरे मिळतात, त्याचा वापर करून आपण या डासांपासून वाचू शकतो. तर अपेक्षा आहे या छोट्याशा व्हिडिओमुळे आपल्याला पावसाळ्या होण पावसाळ्यात होणाऱ्या आजाराविषयी माहिती क समजली असेल आणि त्यापासून कसं वाचावं याच्या काही सूचनाही समजल्या असतील. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला फायदा करेल आणि आपल्याला आरोग्य जतन क पावसाळ्यात आपलं आरोग्य जतन करण्यासाठी याची माहिती आपल्या उपयोगी उपयोगात पडेल. धन्यवाद.